विश्वनाथ मंदिरचे कधी न ऐकलेले रहस्य आणि धक्कादायक इतिहास. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की वाराणसी, जी काशी म्हणून ओळखली जाते, तिला मृत्युंजय नगरी का म्हणतात? तुम्हाला कधी जाणवले आहे का की गंगेच्या लाटांमध्ये काही अदृश्य ऊर्जा सामावली आहे? आणि तुम्हाला माहीत आहे का की kashi vishwanath mandir, भगवान शिवांचे हे अद्भुत धाम स्वतःमध्ये किती अनगिनत रहस्य दडून बसलेले आहे? आजच्या या कथेत आम्ही तुम्हाला काशी विश्वनाथ मंदिराच्या कधी न ऐकलेली रहस्य आणि त्याच्या अद्भुत इतिहासाबद्दल सांगणार आहोत, जे तुम्हाला आश्चर्यचकित करील आणि तुमच्या श्रद्धेला अधिक खोल नेतील. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK 24, जिथे प्रत्येक गोष्ट विचार करायला लावणारी असते. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. पण त्याआधी हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. काशी विश्वनाथ मंदिराचा प्राचीन इतिहास. काशी विश्वनाथ मंदिराचा इतिहास तितकाच प्राचीन आहे जितकी स्वयं काशी. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे, ज्यांना येथे विश्वनाथ म्हणजे संपूर्ण विश्वाचे स्वामी म्हणून पूजा केले जाते. पुराण कथानुसार काशी ही पवित्र भूमी आहे, जिला स्वतः भगवान शिवांनी आपल्या मस्तकी धारण केले होते. असे म्हणतात की ज्यावेळी ब्रह्मांडाची निर्मिती होत होती, तेव्हा भगवान शिवांनी सर्वप्रथम काशीची स्थापना केली. काशी मृत्यूनंतरही मोक्ष देणारे शहर. काशी ही अशी नगरी आहे जिथे मृत्यू देखील मोक्ष प्राप्तीचा मार्ग बनतो. असे मानले जाते की येथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला भगवान शिव त्यांच्या तारक मंत्राच्या माध्यमातून मोक्ष प्रदान करतात. इतिहास साक्षी आहे की kashi vishwanath mandir अनेक वेळा विध्वंस आणि पुनर्निर्माणचा साक्षीदार राहिलेले आहे. सर्वात मोठा आक्रमण मुघल बादशहा औरंगजेबाने केले, ज्याने हे मंदिर पाडून तिथे ज्ञानवापी मशिदीची उभारणी केली. पण या घटनेनंतरही भगवान शिवावरील भक्तांची आस्था कधीच कमी झाली नाही. 18व्या शतकात इंदोरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचे पुन्हा बांधकाम केले. आज आपण जे kashi vishwanath mandir पाहतो, ते त्यांची भक्ती आणि दृढ संकल्प यांचे प्रतीक आहे. काशी विश्वनाथ मंदिरातील अद्भुत शक्ती.
काशी विश्वनाथ मंदिरातील शिवलिंग हे केवळ एक दगड नसून एक दिव्य ऊर्जा असलेले प्रतीक मानले जाते. असे सांगितले जाते की हे शिवलिंग आत्म्यांना आकर्षित करते आणि त्यांना मोक्ष प्रदान करते. काही शास्त्रज्ञांचे मत आहे की या शिवलिंगाभोवती एक विशेष चुंबकीय क्षेत्र आहे, ज्यामुळे ते दिव्य वाटते. अनेक भक्त येथे आल्यावर अद्भुत शांती आणि ऊर्जेचा अनुभव घेतात. ज्ञानवापी विहार काशीतील मोठे रहस्य. मंदिराच्या जवळ असलेली ज्ञानवापी विहीर अनेक रहस्यांनी भरलेली आहे. असे म्हणतात की औरंगजेबाने मंदिर तोडले तेव्हा तेथील पुजाऱ्यांनी शिवलिंग याच विहिरीत लपवले होते. आजही ही विहीर काशीच्या गौरवशाली तसेच वेदनादायक इतिहासाची साक्ष देते. काशीमध्ये मृत्यू म्हणजे मोक्षप्राप्ती. हिंदू धर्मानुसार काशीमध्ये मृत्यू पावणाऱ्या व्यक्तीस भगवान शिव स्वतः मोक्ष प्रदान करतात. असे मानले जाते की भगवान शिव मृत्यूच्या क्षणी त्या व्यक्तीच्या कानात तारक मंत्राचे उच्चारण करतात, ज्यामुळे त्याची आत्मा बंधनमुक्त होते. तारक मंत्राचे रहस्य. तारक मंत्र हे एक रहस्य आहे जे केवळ भगवान शिवाचे भक्तच जाणतात. असे मानले जाते की हा मंत्र आत्म्याला मृत्यूपासून मुक्त करण्यासाठी वापरला जातो. काशीतील विश्वनाथ गल्ली आणि तिचे वैशिष्ट्य. काशी विश्वनाथ मंदिराच्या आसपासच्या गल्ल्या अध्यात्म, इतिहास आणि रहस्यांनी परिपूर्ण आहेत. या गल्ल्यांमध्ये पूजेसाठी आणि तांत्रिक साधनेसाठी लागणाऱ्या प्रत्येक वस्तू सहज मिळतात. काशी तांत्रिक साधनांचे केंद्र. काशी केवळ धार्मिक नगरी नसून तांत्रिक साधनांचेही प्रमुख केंद्र बनले आहे. असे मानले जाते की येथे अनेक साधू आणि तांत्रिक साधना करतात. काशीची भूमी अशी मानली जाते की येथे केल्या जाणाऱ्या साधना अधिक प्रभावी ठरतात. भगवान शिवांच्या अदृश्य उपस्थितीचा अनुभव. अनेक भक्तांचा असा विश्वास आहे की काशी विश्वनाथ मंदिरात आरतीच्या वेळी भगवान शिवांची अदृश्य उपस्थिती असते. भक्तांच्या म्हणण्यानुसार आरती दरम्यान मंदिरात एक अद्भुत दिव्य ऊर्जा जाणवते. स्वर्ण शिखरांच्या चमकेचे रहस्य. काशी विश्वनाथ मंदिराच्या शिखरावर सोन्याचा मुलामा देण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे इतक्या वर्षानंतरही हे सोने आपल्या चमकेतही काहीही कमी पडत नाही. वैज्ञानिकांच्या मते हे काही गूढ ऊर्जेमुळे देखील असू शकते. काशीतील मुक्ती भाव अनुष्ठान. काशीमध्ये एक विशेष अनुष्ठान केले जाते, ज्याला मुक्ती भाव अनुष्ठान म्हणतात. हे अनुष्ठान मृत आत्म्यांना शांती देण्यासाठी केले जाते.
मणिकर्णिका घाट, अंतिम मुक्तीचे स्थान. काशीतील मणिकर्णिका घाट हे मृतदेहांच्या दहनासाठी प्रसिद्ध आहे. येथे कपालक्रिया नावाचे विशेष विधी केले जातात. असे मानले जाते की या घाटावर अंतिम संस्कार झाल्यास आत्म्याला निश्चितच मोक्ष मिळतो. काशी प्रलयातही नष्ट न होणारे शहर. पुराणानुसार काशी हे जगातील सर्वात प्राचीन शहर आहे. असे मानले जाते की सृष्टीच्या प्रारंभापासून ते अस्तित्वात आहे आणि प्रलय झाल्यानंतरही हे नष्ट होणार नाही. काशीतील गंगेचे पवित्र जल. गंगा नदी केवळ एक प्रवाह नाही, तर स्वतःमध्ये अनेक रहस्य दडून बसली आहे. असे मानले जाते की गंगेचे जल कधीही अशुद्ध होत नाही. वैज्ञानिक संशोधनानुसार गंगेच्या पाण्यात असे काही घटक असतात जे त्याला दीर्घकाळ शुद्ध ठेवतात. या कथेचा निष्कर्ष: काशी विश्वनाथ मंदिर हे केवळ एक मंदिर नाही, तर ते ईश्वर आणि भक्त यांच्यातील एक पूल आहे. हे मंदिर आपल्याला शिकवते की आत्मा अमर आहे आणि भगवान शिवाच्या चरणांमध्ये अंतिम शांती मिळते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? काशी विश्वनाथ मंदिराशी संबंधित कोणते रहस्य तुम्हाला सर्वात जास्त अद्भुत वाटले? तुम्ही कधी काशीला भेट दिली आहे का? तुमचे अनुभव आम्हाला कळवा. काशीतील गंगेचे पवित्र जल. गंगा नदी केवळ एक प्रवाह नाही, तर स्वतःमध्ये अनेक रहस्य दडून बसलेली आहे. असे मानले जाते की गंगेचे जल कधीही अशुद्ध होत नाही. वैज्ञानिक संशोधनानुसार गंगेच्या पाण्यात असे काही घटक असतात जे त्याला दीर्घकाळ शुद्ध ठेवतात. मित्रांनो, ही माहिती होती काशी विश्वनाथ मंदिराची. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचे विसरू नका. मित्रांनो, तुमची काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.